शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी Agro Kisanचे डाळिंब पानगळ ते सेटिंगपर्यंत 7 दिवसांचे शेड्यूल घेतलेले आहे, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या डाळिंब बागा या सद्य परिस्थितीत अतिशय चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, Agro Kisanच्या आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे फोन आले की ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी पानगळ केलेली आहे आणि त्यांची डाळिंब बाग ही चौकी अवस्थेत आहे. तर मित्रांनो, अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना चौकीमध्ये जे काही लहान पान असते तर ते पिवळे पडताना आणि जे काही बारीक गुंज निघत असते तर ती काळी पडून गळताना त्यांना दिसत आहे. जर आपल्याही डाळिंब बागेमध्ये अशी परिस्थिती असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये चौकी अवस्थेमध्ये ज्यावेळेस चौकीतील लहान पान हे पिवळे पडत असते आणि चौकीतील गुंज देखील काळी पडून गळताना जर आपल्याला दिसत असेल तर अशा वेळेस सरकोस्पोरा या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये झालेला असतो. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला अतिशय चांगल्या आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे. मग त्यामध्ये आपण थायोफेनाइट मिथाईल जे मार्केटमध्ये रोको नावाने उपलब्ध आहे ते आपण 1.25 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो किंवा टेब्युकोनाझोल प्लस ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन जे मार्केटमध्ये नेटिओ नावाने उपलब्ध आहे ते आपण 0.5 ग्रॅम म्हणजे अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण त्याची देखील फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, जर आपण वेळीच आपल्या डाळिंब बागेवरती आंतरप्रवाही बुरशीनाशकाची जर फवारणी केली तर चौकीतील लहान पान पिवळे पडण्याचा आणि गुंज काळी पडून गळण्याचा हा प्रकार आपल्या डाळिंब बागेमध्ये थांबण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी चिलेटेड झिंक याचा वापर करायचा आहे, जेणेकरून जी काही पानांची क्वालिटी असेल ती अतिशय चांगली होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या फवारणीनंतर आपल्याला 4 ते 5 दिवसांनी चांगल्या प्रकारे मादी कळी निघण्यासाठी, मादीची क्वालिटी चांगली होण्यासाठी आणि काडीमध्ये गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला 04932 ICL कंपनीचं 04932 हे 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी anardana हे प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून निघणारी जी काही मादी कळी असेल ती देखील आपल्याला चांगली निघणार आहे, लांब निघणार आहे आणि आपल्याला काडीमध्ये गर्भधारणा होण्यासही मदत होणार आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर वेळीच उपाययोजना केल्या तर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये सरकोस्पोरा या बुरशीचे वेळीच नियंत्रण करू शकू आणि आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारे मादीकळी देखील आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपण आपल्या Agro Kisanच्या 9359148143 या व्हॉट्सअप क्रमांकावरती विचारू शकता. आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.